चला, रवी मोठे अण्णा यांच्याकडून श्रद्धा खरातला 100 तुम्ही द्या. सचिन माने पंच म्हणून आखाड्यावरती या. 2 मिनिटं इथली बाजूला होता. शुभम सावंत, ऋषिकेश धनावडे, मेटकरी सर यांच्याकडून श्रद्धाला 100. सचिन माने आणि माऊली सरगर पंच म्हणून आखाड्यावरती या. सोमनाथ मधले गिरवीचे सरपंच आपण समोर या. दीपक गोरड सर यांच्याकडून श्रद्धाला 200 तुम्ही द्या. तात्यासाहेब कचरे यांच्याकडून श्रद्धा खरातला 200 रुपये तिच्या हातात द्या. भाव पांढरे मैदानमध्ये पंच म्हणून विजय दादा गोरड माझे सरपंच यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेडीबद्दल 200 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद, मी त्यांचा आभारी आहे. पलीकड Kiran Bhagatचा पट्टा विजय झाला.